अलिबाग येथे दिलीप भोईर आणि अलिबाग कोळीवाडा पथकांनी गोविंदा पथकांचा सराव स्पर्धा आयोजित केली होती. त्यात मरियाई गोविंदा पथक विजयी ठरलाय, तर महिलांचा मी अलिबागकर गोविंदा पथक विजयी ठरलाय. Raigad जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ आणि अलिबाग कोळीवाडा यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य दिव्य असा सराव दहीहंडी दोन हजार चोवीस महिला आणि पुरुष दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक रोख रक्कम एकावन्न हजार आणि आकर्षक ट्रॉफी असं होतं. या स्पर्धेमध्ये अलिबाग तालुक्यातील एकूण सतरा संघांनी सहभाग दर्शविला. ही स्पर्धा पाहण्यासाठी अलिबाग तालुक्यातील असंख्य गोविंदा प्रेमींनी गर्दी केलेली देखील पाहायला मिळाली. या स्पर्धेच्या अंतिम विजेते पुरुष गटामधून मरियाई गोविंदा पथक हे ठरले, तर महिला गटाचे अंतिम विजेते मी अलिबागकर गोविंदा पथक ठरले. विजेत्यांना रोख रक्कम देऊन आकर्षित चषकानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी आयोजक दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, अलिबाग कोळीवाड्यातील पदाधिकारी संदेश पालकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. या हंडीला अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांसह रोहा तालुका भाजप अध्यक्ष अमित घाग यांनी सुद्धा सदिच्छा भेट दिली. दिलीप भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली. पक्षानं संधी दिली तर नक्कीच निवडणूक लढवून मी विजयी होईल अथवा मी पक्षाशी प्रामाणिक राहील असा विश्वास व्यक्त केला.
शेठ, अलिबाग मुरुडमध्ये नाहीच तर पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा आहे की आता आपण विधानसभेसाठी इच्छुक आहात, तर काय सांगाल एकंदरीत तुम्हाला अ, पक्षाकडून तिकीट देण्यात येणार आहे की आपण अपक्ष लढणार आहोत?
मी आज माझे सहकारी सर्वच भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, आमचे जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष धैर्यशील दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर या विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी काम बघतोय. जर भारतीय जनता पार्टीने जर आपल्याला या विधानसभेवरती कमलाच्या चिन्हावरती लढण्यासाठी जर उमेदवारी दिली तर ती नक्की शंभर टक्के लढेल आणि विजयी होईन हा माझा आत्मविश्वास इथल्या संपूर्ण कार्यकर्त्यांना. आणि जर त्यांनी दिली तर ती नक्की लढणार या विश्वासावर सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या नियोजनावरती मी बेहद खुश असून, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या अकरा महिन्यापूर्वी पक्षप्रवेश केलेला आहे, तर दिली उमेदवारी तर शंभर टक्के उभाही राहील आणि निवडूनही शंभर टक्के येईल हा माझा आत्मविश्वास आहे.
शेठ, जर तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर आपण अपक्ष लढणार का?
नाही, ती येणारा काल ठरवेल, कारण अजूनपर्यंत MAHARASHTRA मध्ये कुठल्याही महाविकास आघाडी आहे किंवा महायुती आहे, अजूनपर्यंत MAHARASHTRA मध्ये कुठलाच कुठे उमेदवार आतापर्यंत डिक्लेरेशन दिलेला नाही आहे कुठल्याही पार्टीने. त्याच्यामुळे मी असं आज म्हणणार नाही आहे की पार्टीने दिलं नाही दिलं तर मी पुढे काय करणार आहे, तर तसं नाही आहे. भारतीय जनता पार्टी हा माझा पक्ष आहे आणि त्या पक्षाबरोबर मी प्रामाणिक आहे. भारतीय जनता पार्टी तो निर्णय देईल त्याच्यानंतरच निर्णय घेण्यात येईल.
आज आपल्या माध्यमातून भव्य दिव्य अशा प्रो गोविंद्याचं आयोजन करण्यात आलं, काय सांगाल एकंदरीत?
आज आज अलिबाग तालुक्यातील सर्व गोविंदा पथकांना काही दिवसापूर्वी सूचना करण्यात आली की मुंबईत जे होणारे प्रो गोविंदा हे शिबिर होत असतात, मग अलिबाग जिल्ह्याची राजधानी अलिबाग तालुका आहे, जे जिल्ह्याचं मेन ठिकाण आहे, तिथे गोविंदा का प्रो गोविंदा का होऊ शकत नाही? मग माझ्या मनात संकल्पना आली आणि मग अलिबागमधील सर्व गोविंदांना कळवण्यात आलं आणि नंतर हा भव्य दिव्य असा हा गोविंदा सराव शिबिर.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.